पण अजितदादांना ते होऊ दिलं नाही, सक्सेस होऊ दिलं नाही, यशस्वी होऊ दिलं नाही. ह्याचं प्रमुख कारण म्हणजे जयंतराव पाटील प्रदेश अध्यक्ष होते त्यावेळेला आणि ही भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली होती. नंतर ते घवघवीत यशही मिळालं लोकसभेमध्ये. हे सगळं आपण का आत्ता बोलतोय, तर पुन्हा आता रा- एकत्रीकरण करायचं आणि सुप्रियाताईंना राष्ट्रीय अध्यक्ष करायचं असं आता चर्चेला येऊ लागलाय. पण सुप्रियाताईंना अध्यक्ष कोण होऊन दिलं नाही हे अजितदादा राष्ट्रवादी पक्षातले आमदारच आता विचारतायत. कोण विचारते नाही, आमदारच विचारतायत. आणि जयंत पाटील याला उत्तर काय देणार? जयंत पाटलांचा पण विरोध आहे का मग आता? जितेंद्र आव्हाडांची भूमिका काय हे आता स्पष्ट झालं पाहिजे. त्यामुळे आता ह्या चर्चा जोरजोरात चालू झालेल्या आहेत. आणि जयंत पाटलांची भूमिका काय, तर आता ते बोलतायत की अजितदादांची इच्छा होती एकत्र व्हावं.